असं वेगळं काहीतरी द्यायचं असेल वाण म्हणून तर तुम्ही असंही वाण म्हणून देऊ शकता. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा देऊ शकता वाणात, खूप सुंदर आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि मी आज दादरमध्ये आलेली आहे. खरेदीचं माहेरघर असलेलं आपलं दादर. आज मी दादरमध्ये आहे आणि दादरमध्ये आज मी मकर संक्रांतीला लागणारे जे वाण असतात ते सगळं तुम्हाला दाखवणार आहेत. स्टीलची भांडी जी तुम्ही वाणात देऊ शकता हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला कबूतरखान्याकडे यायचंय. कबूतरखान्याचा जो सर्कल आहे तिथून तुम्ही लेफ्ट हँड साईडला वळायचंय, म्हणजे तुमचा चेहरा Kelkar Road साईडला असला पाहिजे आणि तिथून तुम्ही लेफ्ट हँड साईडला आलात ना की तुम्हाला वडके ब्रदर्स हे दुकान दिसेल. त्या वडके ब्रदर्सच्या बाजूला एक रावल भांडी स्टोर्स हे सगळ्यात प्रसिद्ध दुकान आहे. त्या रावल भांडी स्टोअरच्या अगदी बाहेरच्या साईडला म्हणजे समोरच्या साईडला हे छोटंसं भांड्याचं स्टॉल आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि लागणारे वाण बघूयात. चला जाऊयात. तर आता या छोट्याशा स्टॉलवर मी आलेली आहे आणि विक्रम दादा आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि आता मकर संक्रांतीसाठी लागणारे वाण हे सगळं आज आपण दाखवणार आहोत आपल्या आजच्या या व्हिडिओतून. तर स्टार्टिंग प्राइस रेंज पासून तुमच्याकडे काय आहे?
दहा रुपये दहा रुपये दहा रुपयाला आहे बघा, हे पतंग येणार.
दहा रुपये. काय आहे दहा रुपयाला? हे पतंग आणि असे हे वाण आहेत का?
हां हां,
हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. किती सुंदर आहे आपण बघू शकतो, पतंग आहे आणि मागे पुढे त्याला हळदी कुंकू आहे. याचबरोबर तुम्हाला असं हळदी कुंकू जर हवं असेल जर करंड्यात तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं तुम्हाला दहा दहा रुपयात मिळणार आहे. याचबरोबर ही वाटी म्हणून सुद्धा तुम्ही वाटी सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.
ते पंधरा रुपये, पंधरा रुपये,
एक पीस पंधरा रुपये आणि डझन घेतले तर
एकशे एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. तेव्हा तो पण एक पीस पंधरा रुपयालाच पडतो, मग साडे रुपये साडेबारा रुपयाला पडणार.
पंधराला नाही ते बारा साडेबाराला पडणार.
सो तुम्हाला म्हणजे भरपूर डझन मध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला हा एक पीस साडेबारा रुपयाला पडणार आहे आणि खूप सुंदर आहे. त्याचबरोबर ही वाटी कशी आहे?
ते पंचवीसला घ्या, डझन घेतला वीसला पडणार.
एक डझन तुम्ही घेतलात तर ही वाटी तुम्हाला वीस रुपयाला पडणार आहे. आणि आपण वाण घेताना जास्तच घेतो क्वांटिटीमध्ये, तर त्यामुळे तुम्ही जर डझन वाण घेतले, एक डझन जर तुम्ही प्रॉडक्ट घेतले तर तुम्हाला वीस रुपये पडणार आहे.
पंचवीस.
आणि ही वाटी कितीला आहे? ही पण सुंदर आहे, जर तुम्ही वाण म्हणून ही सुद्धा देऊ शकता
ते वीस रुपये सिंगल आहे, डझनमध्ये पंधरा रुपये.
पंधरा रुपयाला. आणि आपण डझनचा भाव बघूयात आज.
हां,
आज ते आपल्याला डझनचा भाव सांगणार आहेत, कारण आपण वाण घेताना जास्त प्रमाणात घेतो, डझन मध्ये घेतो, त्याच्यामुळे आपल्याला आपण डझनच्या किमती आज जाणून घेणार आहोत. तर याची किंमत काय आहे?
ते पंचवीस रुपयाला आहे.
वाव, डझनची किंमत आहे ना ही?
हां, डझन तीनशे रुपये डझन.
ओके. सो तुम्हाला ह्या अशा सुंदर प्लेट सुद्धा देता येणार आहेत. स्टीलच्या प्लेट आहेत या. आणि खूप
हे तीनशे आहे, हे दोनशे चाळीसला आहे,
एक पीस कसं आहे हा?
हे वीस रुपयाला दोनशे चाळीस.
वीस रुपये. सो तुम्ही असं सुद्धा देऊ शकता. ह्याच्यावर सुंदर अशी फुलांची डिझाईन आहे, स्टीलचा डिश आहे.
हे घेतला एकशे ऐंशी रुपये.
आणि एक किती रुपये ही एक?
तीन साईज असतो ते. एकशे ऐंशी पंधराला आहे.
पंधराला एक.
ओके, सो तुम्हाला ही छान अशी डिश पंधरा रुपयाला मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला अजून काही असं वेगळं काहीतरी द्यायचं असेल वाण म्हणून तर तुम्ही असंही वाण म्हणून देऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही भाज्या, लसूण वगैरे सगळं किंवा याच्यामध्ये तुम्ही बीट, गाजर, याचबरोबर लसूण, आलं लसूण हे सगळं क्रश करू शकता.
बॉक्स पॅकिंग पॅकिंग
आणि हा याची किंमत काय आहे?
कुठला तर बारा रुपये.
हे बारा रुपये.
बारा.
वाव, हे बारा रुपयाला तुम्हाला आहे आणि हे तुम्ही वेगळं काहीतरी वाण म्हणून देऊ शकता. याचबरोबर तुम्ही असंही काही देऊ शकता. हे कितीला आहे?
एकशे वीस तडकेसाठी.
एकशे वीस ला एक पीस. आणि हे
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. छान आहे, म्हणजे असंही तुम्ही काहीतरी देऊ शकता. ते आपण तेलाचं पण बघूयात. हे कितीला आहे? हे किती?
ते चाळीस रुपये.
हे तुम्हाला चाळीस रुपयाला मिळणार आहे. छान आहे. याचबरोबर यामध्ये वेगळ्या साईजचं हवं असेल तर तुम्हाला वेगळ्या साईजचं सुद्धा मिळणार आहे. तर हा तांब्या आहे आणि याची काय प्राइस आहे?
तीस चाळीस रुपये.
चाळीस रुपये. याचबरोबर तेलाचं अजून एक वेगळं छान भांड आहे तिथे, ते सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. किती सुंदर आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा साईज येतात. याच्यातली छोटी साईज आहे.
नाही, एकच साईज एकच साईज आहे.
काय प्राइस आहे याची?
कुठला?
हा दीडशे रुपये.
ते दीडशे रुपये.
वाव, तुम्ही असे डब्बे सुद्धा देऊ शकता.
ते पण साठ रुपयाला.
आणि हा डब्बा आहे साठ रुपये. जर याचबरोबर तुम्हाला थोडं महागडं वाण द्यायचं असेल तर तुम्ही इथे सँडविच टोस्टर सुद्धा देऊ शकता. हा टोस्टर कितीला आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. म्हणजे जर थोडंसं दीडशे रुपयापर्यंत तुम्ही बजेट असेल तर तुम्ही हा टोस्टर सुद्धा देऊ शकता. याचबरोबर इथे खलबत्ते वगैरे सुद्धा आहेत. तर याची काय प्राइस आहे? हे सगळं सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता.
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. मस्त दणकट आहे, मजबूत आहे. चमचे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला वाणात असे चमचे द्यायचे असेल तर तुम्ही भांडी जर ऑप्शन शोधत असाल भांड्यांचा तर तुम्ही चमचा पण देऊ शकता. याची काय प्राइस रेंज आहे?
ते चाळीस रुपये.
चाळीस रुपये. यामध्ये सुद्धा साईजेस आहेत अवेलेबल. चमचे सुद्धा आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे चमचे आहेत. याची काय प्राइस आहे?
कुठला? ते ऐंशी रुपये डझन आहे.
एक पीस
एक पीस आठ रुपये. आठ रुपये.
आठ रुपये. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये. याचबरोबर गाळण्या आहेत. गाळण्याची काय प्राइस आहे? हे पण तुम्ही देऊ शकता वाण म्हणून.
कुठला? ते पन्नास रुपये.
हे पन्नास रुपयाला आहे. जर तुम्हाला अशा चाळण द्यायची, हे किसणी द्यायची असेल तर छोट्या किसणी सुद्धा आहेत, तर ही सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता. याची काय प्राइस रेंज आहे?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. सो हे सगळं तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं, होलसेल रेंजमध्ये मिळतं. याचबरोबर इथे फेटण्यासाठी लागणारा भांड असतं ते हे आहे. आणि याची काय प्राइस आहे? ह्याची काय प्राइस आहे?
कुठला? चाळीस रुपये.
चाळीस रुपये. हे साठ रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता.
नाही,
या सगळ्या गोष्टी महिलांच्या उपयोगी येतात. आता वाण म्हणजे नक्की वाणात आपण तेच देतो जे महिलांना उपयोगी वस्तू असतात, त्यांच्या संसारासाठी लागणाऱ्या, त्यांच्या घरात उपयोगी वस्तू असतात त्या आपण देतो वाणात.
हे पण चाळीस रुपयाला आहे.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही देऊ शकता आणि ह्या सगळ्या गोष्टी घरउपयोगी आहेत, त्याच्यामुळे सगळ्या महिलांना याची मदत सुद्धा होईल. सो आपण बघू शकतो की हे खूप सुंदर आहे. यामध्ये छोटा साईज सुद्धा आहे ना?
छोटा साईज आहे.
याची काय प्राइस आहे?
कुठला?
याची एकशे वीस.
एकशे वीस.
आणि ते छोटं
छोटे नाही आहेत त्याच्यामध्ये, छोटे नाही.
हा, हे कितीला आहे?
हे दोनशे वीसला आहे.
हे किती?
दोनशे वीस.
जर तुमचं बजेट थोडं जास्त असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा देऊ शकता वाणात. खूप सुंदर आहे. याचबरोबर छोटे छोटे सुद्धा तिथे आहेत अवेलेबल. वाव, हे फ्रूट स्लाइस करायचं आहे राईट?
फ्रूट फ्रूट हे ड्रायफ्रूट कटर आहे, एकशे वीस.
फ्रूटसाठी. तर ह्याची काय प्राइस? किती? एकशे वीस रुपये. त्याचबरोबर खोबरं खोबरं खिसण खिसणी सुद्धा आहे इथे. कितीला आहे हे?
वन सेवन्टी.
पण एकशे सत्तरला आहे. तुम्ही हे सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. याचबरोबर तुम्ही अशी छोटी कढई सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. याची काय प्राइस आहे?
खुल्ला एकशे एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. एवढी सुंदर आहे.
हे तीन साईज असतो ते, ह्याच्यामध्ये तीन साईज असतो ते.
तीन साईज आहेत.
हां, एकशे चाळीसला आहे.
ओके ओके.
एक साईज मोठी
आणि अजून छोटी पण आहे का?
नाही, मोठी आहे ना.
स्टीलची पण आहे का यामध्ये?
हां, जर्मनी. हां, ह्याच्यात पण तीन साईज असतो ते. हे तीन साईज, तीन साईज असतो ते.
यामध्ये तुम्हाला स्टील सुद्धा मिळणार आहे.
हे तीन साईज.
सो स्टील सुद्धा आहे याच्यामध्ये. आणि याची काय प्राइस आहे?
कुठला?
याची एकशे चाळीस.
एकशे चाळीस, एकशे वीस, हे दीडशे रुपये,
ओके. हे जे भांड आहे ते आपण भात काढण्यासाठी म्हणजे तांदूळ काढण्यासाठी, पीठ काढण्यासाठी वापरतो. हे स्टीलचं आहे पूर्णपणे आणि खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
साठ रुपये,
हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. याचबरोबर किस बटाट्याची सालं जे काढायचं असतं ते सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. ही कितीला आहे?
तीस रुपये, तीस रुपये.
तीस रुपये. आणि ते
हे चाळीस रुपये, चाळीस रुपये.
हा चाळीस रुपये. हे सगळे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर आपण आता बघितलं तर आपण असे अगरबत्तीचे अगरबत्तीचं भांड सुद्धा आपण देऊ शकतो, जे जेणेकरून घरात उपयोगी येईल. सो खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीचे सगळे प्रोडक्ट इथे आहेत. वेगवेगळी भांडी आहेत. आपण सगळी भांडी आज इथे बघितलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत. जे काही आहे ते आपण सगळं इथे बघितलं. ज्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या व्हिडिओमध्ये आम्ही नाही दाखवू शकत सगळ्याच गोष्टी, कारण वेळेप्रमाणे आपण तुम्हाला सगळ्या गोष्टी नाही दाखवू शकत. सो तुम्हाला जर काही अजून गोष्टी एक्सप्लोर करायच्या असेल तर तुम्ही ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि यांच्याकडनं खरेदी नक्की करा. एवढं स्वस्त मस्त दुकान आहे ना हे की तुम्हाला इकडनं वाण स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतील. दादर हे शॉपिंगचं माहेरघर आहे हे पुन्हा सांगते मी, कारण की इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात, सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. सो हे त्यातलं एक दुकान आहे आणि इथे तुम्ही नक्की या, खरेदी करा आणि नक्की इकडनं गोष्टी खरेदी करून नक्की घेऊन जा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.